नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण प्रथम सत्र परीक्षा इयत्ता सातवी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका पन्नास गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे सेक्शन वन लँग्वेज स्टडी क्वेश्चन नंबर वन ए राईट रायमिंग वर्ड्स फॉर गिव व वर्ड्स एनी टू टू मार्क्स टीयर फियर बॅट कॅट वर्ड बर्ड, बर्ड मून सून बी क्वेश्चन राईट पास्ट टेन्स एनी टू से सेड टेक टूक वर्क वर्क ई डी लावायचं आहे इट एट ई सी क्वेश्चन राईट ॲट लिस्ट टू रिलेटेड वर्ड्स स्कूल टीचर एक्झाम ट्री फ्रूट्स फ्लावर रूट कोणतेही तुम्ही शब्द लिहू शकता डी क्वेश्चन कम्प्लीट द फॉलोइंग चार्ट विथ द हेल्प ऑफ गिवन वर्ड्स इन ब्रॅकेट सिंग्युलर एक वचन प्ल्युरल अनेक वचन जे सिंगू सिंग्युलर शब्द आहेत ते त्या कॉलममध्ये लिहायचे आहेत एक वचन असणारे शब्द पहा बुक चाइल्ड बॉय लिव प्लुरल अनेक वचने असणारे शब्द पहा चिल्ड्रन ब्रँचेस आणि मेन हे शब्द आहेत व्यवस्थित उत्तरांचा सरावोहीमध्ये करा यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत त्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये प्रथम सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर टू रीड द फॉलोईंग पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स टेन मार्क्स विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित पॅसेजचं रीडिंग करायचं आहे जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं लिहिताना त्याची शंभर टक्के मदत होणार आहे ए क्वेश्चन रीड द फॉलिंग स्टेटमेंट्स अँड राईट वेदर दे आर ट्रू ऑर फॉल्स वन टू फ्रेंड्स वेआर ट्रॅव्हलिंग इन द सिटी वन मार्क्स द बियर सॉ द ट्रॅव्हलर्स अँड रश्ड आउट अपॉन देम चुकीबरोबर लिहायचं आहे बी क्वेश्चन वन हू वेअर ट्रॅव्हलिंग टुगेदर सेकंड व्हाट डीड दे कम्स अक्रॉस सी फाइंड द अपोजिट वर्ड्स फ्रॉम द पॅसेज एनिमी फ्रेंड्स अ लिव्ह लिव बॅड गुड अप डाऊन डी क्वेश्चन फाइंड द पास्टेन्स इन द पॅसेज सी सॉ कॅच कॉट रश रश्ड ईडी लावायचा आहे हियरला फक्त डी लावा ए आर डी ई क्वेश्चन डू यू लाईक वाइल्ड अॅनिमल्स हॉय तुम्हाला जंगली प्राणी आवडतात का आणि त्याचं कारण लिहायचं आहे दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे जरी आवडत नसेल तरीसुद्धा त्याचं कारण लिहायचं आहे नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर थ्री ए रीड द पोयम अँड आन्सर द क्वेश्चन्स फायव्ह मार्क्स व्हिडिओ स्टॉप करून कवितेचं वाचन करा क्वेश्चन पहा वेअर आर चिल्ड्रन गोईंग सेकंड क्वेश्चन राईट द वर्ब्स दॅट एंड्स विद एस फॉर्म द पोयम क्रियापद लिहायचं आहे ज्याचा शेवट एस या अक्षराने झालेला आहे कवितेमधून चार शब्द लिहायचे आहेत इथे दिलेले आहेत शब्द यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा डू यू लाईक मॉर्निंग सन वाय दोन गुणांसाठी हा सुद्धा प्रश्न आहे बी क्वेश्चन कंप्लीट द ॲप्लिकेशन फॉर्म फोर मार्क्स ॲप्लिकेशन फॉर लायब्ररी मेंबरशिप लायब्ररीचं सभासदत्व घ्यायचं आहे त्यासाठी फॉर्म हा भरून द्यायचा आहे नेम इन ब्लॉक लेटर्स म्हणजे कॅपिटल लेटरमध्ये नाव लिहायचं आहे क्लास डिव्हिजन रोल नंबर डेट ऑफ बर्थ जेंडर मेल किंवा फिमेल आणि ॲड्रेस लिहायचा आहे यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा क्वेश्चन नंबर फोर ए राईट द मिनिंगफुल क्वेश्चन्स बिगिनिंग विथ फॉलोइंग वर्ड्स फॉट मे डोंट यू वाय या शब्दाने सुरुवात होणारे प्रश्न लिहायचे आहेत बी क्वेश्चन राईट ॲज शोन इन द एक्झाम्पल टू मार्क्स एक्झाम्पल ॲज सॉफ्ट ॲज अ कॉटन फर्स्ट ॲज स्वीट ॲज अ गोड पदार्थ तुम्ही कोणताही लिहू शकता ॲज टीनी ॲज सी क्वेश्चन यूज प्रॉपर आर्टिकल्स ए अँड ॲन एनी टू वन मार्क्स अ टेबल एन एप्पल अ बुक एन ऑरेंज नॉवेल्स म्हणजे स्वराने जर सुरुवात असेल तर ॲन जोडायचं आहे ए ई आय ओ यू हे स्वर आहेत नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर फायू ए डायलॉग रायटिंग कंप्लीट द फॉलोइंग डायलॉग बाय यूजिंग वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट नो लॉस्ट अँग्री वरी या चार शब्दांचा वापर करून डायलॉग रायटिंग पूर्ण करायची आहे खाली दिलेले आहेत सेंटेन्स ते आपण पाहूया वेदिका आय डॅश माय पेन एस्टरडे मदर वेअर डीड यू लॉस्ट इट वेदिका आय डोंट डॅश मदर डोंट डॅश वेदिका आर यू डॅ डॅश विथ मी मदर मदर नो आय शॅल बाय यू न्यू टुमारो बी करेक्ट द फॉलोईंग सेंटेन्स टू मार्क्स आय एम अ सिंगर्स सेंटेन्स लिहायचं आहे जे सेंटेन्स दिलेलं आहे ते करेक्ट करून लिहायचं आहे वी इज स्टुडंट्स आय एम अ सिंगर एस एन नाही we are students is I r shabd c complete the dialog with the help of given questions 2 marks who is your class teacher second do you like your teacher question number 6 live english read the following information carefully and fill up the withdraw from the withdraw money from the saving account bank of maharashtra branch date name rupees आणि अकाउंट नंबर आणि सिग्नेचर करायची आहे क्वेश्चन नंबर सेवन ट्रान्सलेशन थ्री मार्क्स ए ट्रान्सलेशन द फॉलोईंग वर्ड्स इन टू युअर मदर टंग वन मार्क्स वर्ड्स पहा बुक गार्डन बुक म्हणजे पुस्तक गार्डन म्हणजे बगीचा बी ट्रान्सलेशन द फॉलोईंग सेंटेन्स इन टू युअर मदर टंग टू मार्क्स डोंट यूज प्लॅस्टिक प्लॅस्टिकचा वापर करू नये प्लीज ओपन युअर बुक कृपया तुमचे पुस्तक उघडा अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा